तारावे सुखांचा होवो सुकाळ, दुःख दारिद्र्य छळ नष्ट होवो सकळ मनोमालिन्य.
छळ.
झाड ज्यानं लावले त्यालाही सावली देत, बरोबर आहे. माना बिना हलवीत चला थोडं, आम्ही जिवंत आहोत त्याची साक्ष कायम देत चला. झाड ज्यानं लावले त्यालाही सावली देत, झाड ज्यानं पाणी घातले त्यालाही सावली देते, झाड ज्यानं फळ तोडायला आले त्यालाही सावलीच देते. आणि झाड घेऊन जाऊ दे, झाड ज्यानं फळ तोडायला आलंय त्यालाही सावलीच देत. झाड ज्यानं सावली घ्यायला आलंय त्यालाही सावलीच देत. आणि झाड ज्यानं कुऱ्हाड हातात घेऊन झाडच तोडायला आलंय त्यालाही सावलीच देत. सावली देणे हा जसा झाडांचा धर्म आहे, तस परोपकार करणे हा संतांचा स्वभाव आहे. शिवहर.
शिवहार शिवहार.